हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता येणारा सण आहे बघा वट सावित्रीचा आणि सगळ्यात महत्त्वाचा, सगळ्यांना आवडणारा सण आहे. आणि आपल्या बायकांसाठी ते सण म्हटलं की नाही काय असतं, नटणं मुरडणं, शॉपिंग, ह्या त्या गोष्टी असतात. खरं तर आपण त्यासाठी एक म्हणजे खूप एक्साइटमेंट असतो की छान छान साडी वेअर करता येईल, छान छान हे करता येईल. आणि मी सुद्धा साडी घेतलेली आहे बघा, तर ती दाखवणार आहे तुम्हाला. तर मला खूप कमेंट येतात बरं का, असं सारखं म्हणजे महाग आहे, महाग आहे, महाग आहे, महाग आहे असं म्हणत असते. त्यामुळे आता मी आजपासून ठरवलं की किंमत सांगायची नाही. जर तुम्हाला किंमत पाहिजे असेल ना तर मला इंस्टाग्रामला DM करा, कारण की मी किंमत सांगितली ना मग लगेच तुम्ही कमेंट करता की स्वस्तातलंच घेते, महाग आहे, महाग आहे सारखं करते. त्यामुळे महाग आहे, स्वस्त आहे हे शब्दच आता मी वापरणार नाही आहे, कारण की त्याचा खूप म्हणजे तुम्ही काही निगेटिव्ह कमेंट नाही करत आहे, पण मला स्वतःला असं वाटतंय की नकोच असे शब्दच नको वापरायला आपण, महाग आहे किंवा किंमत किती आहे ना तीच नाही सांगायची आजपासून असं मी ठरवलेलं आहे की किती किमतीचं आहे ते. तर मी असं ठरवून नाही घेत की एवढी मला एवढ्या पैशाची मला साडी घ्यायची, असं अजिबात मी ठरवत नाही. मला जी आवडती ती मी घेते, मग ती किती महाग आहे किती स्वस्त असा मी विचार नाही करत. आणि मोस्टली ना आपला संसार आहे, त्यामुळे छोट्या मोठ्या गोष्टींचा विचार करावा लागतो. तर कालच्या व्हिडिओवरती पण बॅगसाठी मी तिथं म्हटलं की 500 पेक्षा पुढे बॅग होत्या, 500च्या खाली एकही बॅग नव्हती. तर आता 500 रुपयाची बॅग खरंच आपण तर आपल्या पूर्ण कॉलेज लाईफपर्यंत 250 रुपयेपेक्षा तेवढ्या अशा किमतीचं आपलं. तर म्हणून मी तसं म्हटलं होतं की शॉपमधून घेऊ आपलं 300पर्यंत अशी म्हटलं होतं, पण त्याच्यावरती पण ठीक आहे, पण जाऊ द्या. आता जो प्रत्येकाचं आपलं आपलं वेगवेगळं आयुष्य असतं, वेगवेगळी लाईफ असते, वेगवेगळं डिसिजन असतात. आणि मेन म्हणजे अजून आमचं मेन स्वप्न पूर्ण व्हायचं आहे ते म्हणजे आमचं स्वतःचं घर घेण्याचं, फ्लॅट घेण्याचं. तसं तर आम्ही आत्ता सध्याही घेऊ शकतो, पण आम्हाला काय नवरा असला भेटलाय काय विचारच करत नाही त्याविषयी. मी सारखं बोलत राहते आणि माझे शब्द फक्त आमच्या भिंतीमध्ये रुजून जातात बस, बाकी काही नाही. तर ते घेतच नाही, मनावच घेत नाही, कारण त्यांना <laughs> काय माहीत नाही त्यांचं काही आहे. पण मी सांगत असते इन्व्हेस्ट करूया, इन्व्हेस्ट करूया. त्यांना शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की शेअर मार्केटमध्ये आपण इन्व्हेस्ट करू. आणि माझं असं म्हणणं आहे की आता बघा आजच याचा काय ते रिझल्ट आघाडी हे आघाडीवर आहे, हे पिच पहा काय ते पिछाडीवर आहे असं चाललंय. आणि जर त्याच्यामध्ये कोण आलं, आता किती GST, किती काय, किती शेअर मार्केट घसरेल याचा काही अंदाज नाही. त्यामुळं माझं असं म्हणणं आहे की आपलं आपण एखादा फ्लॅट घेऊ, घर घेऊ, थोडे दिवस आपण राहू, पुन्हा रेंटवर देऊ, असं चाललंय. आणि घेऊ तर आम्ही सध्याही शकतो, असं काही नाही की घेऊ नाही शकत, एवढं पण आम्ही काही हे नाही, घेऊ तर शकतो. ह्यांचा पण चांगला पगार आहे, तर माझेसुद्धा पैसे येतात थोडेफार, तर घेऊ शकतो. पण हे काही विचारच करत नाही त्याबद्दल. आणि मी बोलून बोलून किती बोलणार ना, माझे शब्द असेच इकडे तिकडे मुरून जातात, मग काय करावं ते खरं तर कळत नाही. जाऊ द्या, विषय बदलून टाकू, चला पटकन आपल्या साडीकडे वळू. तर साडी एवढ्या लवकर घेण्याचं कारण सांगते. आज किती 6 तारीख आहे, 5 का 6 तारीख असेल आज, 5 असेल बहुतेक, नाही आज 4 का 5च असेल, मला रिझल्ट आहे म्हटलं बहुतेक 4 तारीख असेल आज. तर काय मला सांगायचं होतं, हां, तर ही साडी लवकर घेण्याचं म्हणजे मला कस्टमरचं खूप लोड असतो, मग माझ्या साडीसाठी, माझा ब्लाऊज शिवण्यासाठी किंवा साडी पिको फॉल करण्यासाठी मला वेळ भेटत नाही. आणि मुळात मी ऑनलाईन घेते. तुम्हाला आता खूप जणांना वाटतं की सारखं काय ऑनलाईन घ्यायचं असतं, तर दुकानात जाऊन मला भाजीसुद्धा मनासारखी घेता येत नाही, त्यामुळं मग ते साडी कधी मी करणार. आणि मी ह्यांच्याशिवाय जाऊ नाही शकत, लांब आहे मार्केट. मी अजून किती वेळा सांगू की लांब आहे मार्केट, मी स्वतः नाही जाऊ शकत. आणि गेली रिक्षाने तरी मला खूप म्हणजे लांब पडतंय आणि खूप ओढाताण माझी होत राहते, मग मी ह्यांच्यासोबतच जाते शक्यतो. मग हे काय करतात ना, त्यांना तिथं माहीत नाही, घरीच यायचं असतं, लगेच घरीच यायचं असतं, कुठं बी गेलो ना लगेच घरीच यायचं असतं. मी अशी भाजी जरी घ्यायला लागली तरी म्हणणार पटपट आवर ना, पटपट घे ना, बघतच बसती. मग आता बघितल्याशिवाय कसं घ्यायचं निवडून निवडून, त्यामुळे मी शक्यतो मला एकटी जायलाच आवडतं, ह्यांच्यासोबत जायला एवढं आवडत नाही, कारण ह्यांचं लगेच आवर पटपट आवर पटपट घरी. आणि मग मला साडी पण नीट नाही बघू देत. आणि मग माझी नेहमी मी जेव्हा पण साडी बघायला जाते ना शॉपमध्ये घेतच नाही, कारण मला पसंतच पडत नाही तेवढ्या वेळामध्ये आणि खूप वेळ जातो, आणि त्यामुळेच मी ऑनलाईन घेते, नाहीतर ऑनलाईन घेण्याचं असं बाकी दुसरं काय रिझन नाही आहे. लांब असल्यामुळं मार्केट आणि सोबत कोणीतरी पाहिजे, मैत्रीण वगैरे. असं ऑनलाईन शॉपिंग करायची असेल तर मी आणि माझी मैत्रीण आम्ही, म्हणजे ती पण आता जॉब करते, तर मग तिला पण दिवसा असं वेळ नसतो, तर संध्याकाळी मग आम्ही बसून मिटिंगच म्हणतो असं, कोणती साडी घ्यायची, कोणती निवडायची, कोणते कलर, असं ऑनलाईन शॉपिंगवरती आमचं खूप डिस्कशन होतं खरं तर. त्यामुळे मग दुकानामध्ये जाऊन शॉपिंग करणे हे सगळ्या गोष्टी जमतच नाही आणि तेवढा वेळही आता तर मला माझ्याकडेच नाही आहे, ह्यांचं तर सोडून द्या. तर मी ह्यांना सांगितलं आहे भाज्या नाही तुम्ही जायचं, मला बिलकुल टाईम भेटत नाही आता, त्यामुळं भाजी तुम्ही आणायची, आणल्यानंतर मी निवडून फक्त ठेवणार, कारण की मी गेली ना हेच घेतलं ते नाही घेतलं असं असतं त्यांचं, आणि त्यामुळं जाऊ द्या. तर चला साडीकडे येऊ. तर बघा अशी साडी आहे, प्रिंट न्यू आहे. मी कसं असतं माझं न्यू ट्रेंडिंगला ज्या साड्या आहेत ना त्यातलीच एखादी घ्यायचा विचार करते. आता ही न्यू आहे बहुतेक, नाहीतर काय माहीत <laughs> पुन्हा व्हायचं असं, नाहीतर की नाही आहे न्यू.
तर पूर्ण ना अशी आकाशी कलरची नव्हती माझ्याकडे, थोडी आकाशी टाईप होती पण थोडा डार्क वेगळा कलर होता, तुम्ही बघितला असेल, ती होती. तर ती पण खूप छान होती साडी, म्हणजे खूप मला मस्त आवडतात. आणि मुळात मला अशा आवडतात, मला तर झरझरी लेस असतात ना तशा साड्या नाही वापरू वाटत, खूप टोचतात त्या, टोचतात म्हणजे खूप ते पिना विना बसत नाही. ह्या साडीचं कसं व्यवस्थित चापून चुपून बसतात, एकदम सॉफ्ट आहे साडी, बघू शकता जसे एकदम सॉफ्ट आहे, त्यामुळे मग चापून चुपून व्यवस्थित बसतात. आणि याच्या खालच्या साईडला अशी मोठी थोडीशी बॉर्डर आहे बघा अशा टाईपची, आणि वरच्या साईडला पण अशी छोटीशी बॉर्डर आहे. आणि मध्ये पूर्ण असं प्रिंट बघा, पूर्ण वर्क आहे तो मध्ये, पूर्ण साडीवरती वर्क आहे अशा प्रकारचं. आणि हा कलर माझ्याकडे नव्हता आणि मला पिंक बॉर्डर खूप आवडली, कारण की काय म्हणतात मोरपंखी कलरवरती पिंक बॉर्डर अशी खूपच म्हणजे सुरेख दिसते ना, मोरपंखीमध्येच येतो कलर थोडासा मोरतोय. तर बघूयात आता ब्लाऊज पीस कसा आहे. तर बहुतेक ही नेसायचा आहे ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस कुठं आहे? हां, तर हा पिंक कलरचा ब्लाऊज पीस आहे बघा. ब्लाऊज पीस नाही आवडला मला इतका, सॉरी. उलटी साईड बघितली तरी म्हणलं आवडत कसा नाहीये, तर उलटी साईड बघितली ब्लाऊज पीसची, तर ही आहे ब्लाऊज पीस. याच्यावर अशी गोल्डन अशा लाइनिंग आहेत स्ट्रेटमध्ये, आणि साईडनं अशी काठ पण आहे आपल्याला इथं बाहीला लावण्यासाठी. म्हणजे नेमकं कसं आहे ते काहीच मला कळना. हे उलटी बाजू आहे का ही उलटी बाजू आहे, कारण की बॉर्डर शक्यतो इकडची सरळ आहे आणि इकडची आतली उलटी बॉर्डर आहे, व आतली बॉर्डर उलटे, बाहेरची सरळ आहे. तर ही आहे अशी साडी, ही नेसती खूप मस्त आहे. ही ह्याचा पण मी तर ब्लाऊज शिवू शकते, कारण एवढी लांब साडीची मला गरज नाही. किंवा बघा कशी आहे मला कमेंटमध्ये कळवा की माझी कशी आहे साडी. आणि पदर हा आहे बघा, हा पदर आहे, अशी दिसते, खूप सॉफ्ट आहे. ह्याच्यात जशा तुम्ही प्लेट्स पाडाल ना तशा प्लेट्स पडतील, असलं मस्त याचं वर्क आहे. बहुतेक ट्रेंडिंगलाच आहे आता ही साडी, नवीनच मी तरी बघितली, त्यामुळं मग मला माहीत नाही तुम्ही याच्या आधी ही साडी बघितलेली का नव्हती ते पण सांगा, कारण की मला तर नवीन वाटते. तर अशी दिसेल मला, छान आहे ना. तर प्राईज मी सांगितले असते तुम्हाला, पण सांगेन जर कमेंट आली तर कमेंटमध्ये सांगेन तुम्हाला, कमेंटमध्ये विचारा, पण अशी नाही सांगणार की किती किंमत आहे, कारण की तुमच्यापासून काय लपवून ठेवायचं ना.
तर ही होती माझी साडी. तुमची घेतली का नाही मला कमेंटमध्ये कळवा, कारण की घेणार असेल ना तर मी ह्या साडीची लिंक देते. ह्याच्यामध्ये इतके भारी भारी कलर आहेत का नाही, आणि मला काय म्हणजे मी काय प्रमोशन वगैरे काही करत नाही, त्यामुळे लिंक दिली काय नाही दिली काय मला काय, मिशोवरूनच घेतलेली आहे मी साडी, त्यामुळं लिंक दिली काय नाही दिली काय मला काय पण फरक बिरक नाही पडत आहे. पण मला वाटतं माझ्यासारखं म्हणजे चांगलं स्वस्तात मस्त माझ्या मैत्रिणींना पण भेटावं असं माझी इच्छा आहे. तर तुम्हाला सांगा पाहिजे असेल तर मला इंस्टाग्रामला तुम्ही डायरेक्ट मेसेज करत जावा, कारण तिकडं मी थोडाफार रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. यूट्यूबमध्ये लिंक दिली ना तर चालत नाही बहुतेक, कारण मी खूप जणांना यूट्यूबवरती लिंक देते पण ते सर्वच म्हणतात ओपन नाही होत, ओपन नाही होत आणि काय माहीत. <laughs> त्यामुळे मग मला तुम्ही इंस्टाग्रामलाच कमेंट करा किंवा इंस्टाग्रामला मेसेज करून सांगा किंवा लिंक दे तर मी देईन. कशी आहे साडी मला कमेंट करून नक्की सांगा आवडली का नाही, कारण की आणि हाच कलर ठेवू का मला सांगा, कारण माझ्याकडे असा नव्हता म्हणून घेतलाय, पण भरपूर कलर आहे त्याच्यामध्ये. तर बघू, आणि मी घेतली तीच माझी मैत्रीण पण घेतली सेम टू सेम. आता मी घेतली तर माझी मैत्रीण पण ह्यातनंच घेणार, कारण की तिला पण आम्ही दोघी सेमच घेतो शक्यतो. तुम्ही मागच्या सणासनी पण बघितलं असेल. आणि मस्त दिसतात साड्या, काय हे नसतात, खूप छान दिसतात. आणि ही साडी तुम्ही शॉपमध्ये घ्यायला जाल ना तुम्हाला जास्त महाग पडते, ऑनलाईन घेतली तर स्वस्त पडते असं माझं स्वतःचं मत आहे. आता खूप जण म्हणतात सारखं का ऑनलाईन शॉपिंग, पण माझं पर्सनल मत आहे की तुम्हाला कोणतीही गोष्ट शॉपमध्ये जेवढ्या महाग पडते ना तीच क्वालिटी, तेच स्ट्रक्चर सगळं सेम टू सेम, पण थोडा तुम्हाला ऑनलाईनमध्ये डिस्काउंट भेटत राहतं, त्यामुळे शक्यतो. आणि कसं असतं ऑनलाईन तुम्ही जशी शॉपिंग कराल तसे तुम्हाला कॉईन भेटत राहतात, सुपर कॉईन असतात बघा. आता समजा तुम्हाला 20 कॉईन भेटले तर तुमच्या आता 1000 रुपयाची साडी तुम्हाला डायरेक्ट 800 रुपयाला भेटते, असं असतं ते. खूप छान असतं स्टॉकमध्ये आणि खूप मस्त असतं. तर नक्की तुम्ही सुद्धा ऑनलाईनच घेत जावा.
तर अजून एक दुसरं एक पार्सल आलं होतं, ते म्हणजे इलॅस्टिक. कारण की तुम्हाला माहीतच आहे की आता मी स्कर्ट स्वतः म्हणजे स्वतःची काहीतरी क्रिएटिव्हिटी करणार आहे. स्कर्टचं आपण ऑर्डर घेत आहोत, अजून मी ते अनाऊन्समेंट नाही केलेलं. ज्यांच्या पहिले आले 2-3 त्याआधी मी सरळ ज्यांचे त्यांच्या ॲड्रेसवर जात आहेत का व्यवस्थित, किंवा मला कसं परवडतं हे थोडंसं घेणार आहे, किंवा मला डिलिव्हरी चार्ज कसा लागतो आहे वगैरे ह्या गोष्टी मला अजून माहीत नाही, त्यामुळं त्याच्याविषयी मी अजून अनाऊन्स केलेलं नाही आहे. पण लवकरच त्याविषयीसुद्धा आपला व्हिडिओ येईल आणि त्यासाठीच मी हे इलॅस्टिक घेतलं आहे, कारण प्रत्येक वेळी मी जाईल ना त्यावेळेस 1-2 मीटर इलॅस्टिक आणते आणि मग ते लगेच संपून जातं, कमी पडत राहतं. म्हणून मग ह्यावेळी पूर्ण मी 15 मीटरचंच घेतलेलं आहे पॉकेट पूर्ण, कारण की स्कर्टसाठी हे चांगलं इलॅस्टिक आहे. पण मला वाटलं नव्हतं ऑनलाईनसुद्धा एवढं चांगलं क्वालिटी आणि एवढं स्वस्त भेटेल म्हणून, कारण बाहेर हे इलॅस्टिक ना 15 रुपये मीटर असं भेटतं, मग त्या मानाने मला हे खूप छान भेटलेलं आहे.
काहीतरी 125 का 30 रुपयालाच हे 15 मीटर मला पडलेलं आहे. त्यामुळे शक्यतो ऑनलाईन गोष्टींना चांगल्या पडतात, स्वस्तही असतात. आणि मी भरपूर स्टॉक ह्यावेळी मागवलेला आहे शिलाईच्या मटेरियलचा, कारण ना दुकानातून घ्यायला गेलं की नाही खूप महाग पडतं आपल्याला, कारण त्यांचं पण तर त्यांचा पण फायदा झालेला पाहिजे ना. त्यामुळे मग ऑनलाईन शक्यतो स्वस्त पडतं, कारण ऑनलाईन ते भरपूर स्टॉकमध्ये देतात आपल्याला आणि कॉम्बो ऑफरमध्ये पण भरपूर असे असतात. तर मला धागा पण ऑनलाईन घ्यायचा होता, पण मागच्या वेळी मी धागे मागवले होते ना, ते मला काय दोरा आवडला नाही एवढा, त्यामुळे मग म्हटलं दुकानातूनच घेऊ, कारण ते ऑनलाईनचा धागा ना थोडासा असा कडक असा निबर येतो आहे. त्यामुळे मग म्हटलं आपण साधा मऊ धागा घेऊया इथूनच. आणि हे इलॅस्टिक ना काउंट करण्यासाठी मी काढलं होतं, पण बरोबर 15 मीटर नव्हतं, 13.5 मीटर हे भरलं होतं इलॅस्टिक, पण तरीही मला परवडलं, छान वाटलं म्हणून मग ठेवून घेतलं. पण त्यांनी पण बरोबर देत नाही बरं का, थोडंफार कमी असतं, जास्त तर कधीच नसतं कोणत्याच ह्याच्यामध्ये, कमीच देणार, पण छान होतं. मग मी ते ठेवून घेतलं. पण नंतर घडी घालताना त्याचं खूप म्हणजे ताप झाला, कारण ते असं पलटी पडत होतं, त्यामुळे मग ते सरळ करेपर्यंत भरपूर वेळ गेला. असं वाटलं खोललंच नसतं तर बरं झालं असतं खरं तर. खूप वेळ तो घुटमळा झालेला निघत नव्हता. मग तरी तो मुलगा होता साईडला, तुम्हाला दिसत असेल, त्याने ते पूर्ण व्यवस्थित केलं. आणि आज सकाळपासून आमच्या घरात तर ना फक्त त्या इलेक्शनचं चालू आहे. आणि मी जोपर्यंत इलॅस्टिकचं करत होती की नाही तोपर्यंत बघा रुद्राचा राडा किती झाला आहे. इतका राडा घालून ठेवतो ना, म्हणजे ना असं वाटतं सारखं काम करावं लागतं, सारखं आवरत बसावं लागतं, तेच तेच आवरा. आणि त्यात इलेक्शनचा निकाल आहे, तर काय माहीत आता काय होतंय. तर चला आजचा ब्लॉग इथंच थांबवते. कसा वाटला कमेंट करून सांगा, आवडल्यास लाईक करा. चलो बाय.